नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यात गेल्या एक वर्षापासून सतत अवैधरित्या वृक्ष कटाई सुरू असल्याची माहिती जाणकारांना दिली व ती माहिती सत्य असून दिनांक तीन डिसेंबर रोजी दुपारी चारच्या दरम्यान पाटणसावंगी या मार्गावरून ते धापेवाडाकडे येत असलेल्या रोड मार्गानं भर दिवसा एक मॅटेडॉर अवैधरित्या वृक्ष कटाई केलेला माल भरून धापेवाड्याकडे जात होता. त्याच मार्गानं आमचे नागपूर ब्युरो चीफ हे काही बातमी कव्हरेज करता जात असल्यानं ती चारचाकी गाडी थांबवून विचारणा केली असता त्या ड्रायव्हरनं वन विभागाची परमिशन घेतली आहे असा उडवा उडवीची उत्तरं दिली व ती गाडी घेऊन धापेपाडा जिनिंगमध्ये काटा करण्याकरता पसार झाला. तो काटा केल्यावर काही वेळानं वृक्ष कटाईने भरलेली गाडी घेऊन माडा सावंगी व पिपला या रोडनं जाताना आढळून आली. त्या मॅटाडोरमध्ये चक्क नवीन वृक्ष कटाईचा ताजा माल भरून होता. त्या मॅटाडोरचा समोर व मागच्या साईड दोन्ही बाजूना नंबर प्लेट लावलेली नव्हती व ही गाडी अनेक वर्षापासून जुनी होती. ती रोडनं चालत नव्हती, तरी देखील ड्रायव्हर हा गाडी चालवत होता. आजूबाजूच्या शेतकऱ्यांना विचारपूस केली तर त्यांनी हेच सांगितलं की साहेब, दररोज या मार्गाने लाकडाच्या गाड्या रात्री व दिवसा जात आहेत. कुणीच वन विभागवाले या गाड्या पकडत नाहीत, उलट त्यांचा मार्ग मोकळा आहे अशी सूत्रधार यांनी माहिती दिली आहे. तसेच वन विभागानं त्या गाडीला वाहतुकीचा परवाना दिला होता का? वृक्षतोडकरता परवानगी दिली का? कटलेला माल कोणत्या शेतातील किंवा सरकारी जमिनीवरील होता व कसं वन विभागानं ती गाडी जप्त केली काय? तसेच अनेक ठिकाणांवरून अवैधरित्या वृक्षकटाई सुरू असून त्यावर कारवाई त्यांनी यापूर्वी केली होती का? अवैध वृक्षतोडीवर शासनानं बंदी आणली तरी देखील अवैध वृक्ष कटाई का सुरू आहे? तसेच अशा अवैध वृक्षतोडीवर किती आरा मशीन बंद केल्या असे अनेक प्रश्न नागरिक वन विभागाला करत आहेत. कळमेश्वर वन परिक्षेत्र अधिकारी व वन कर्मचारी अवैध वृक्ष कटाईवर लगाम का लावत नाहीत? त्यांच्यावर कडक कारवाई का करत नाहीत? गेल्या एक वर्षापासून अशा प्रकारे सतत वृक्ष तोडण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळं वन विभागावर उदासीनता असल्यासारखे प्रश्न निर्माण होत आहेत. वन परिक्षेत्र अधिकारी यांच्या उपस्थितीत अवैध वृक्ष कटाईचं प्रमाण वाढलं, त्यामुळे कळमेश्वर रेंजर यांची डी एफ ओ व शासन यांची तात्काळ बदली करावी अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. या बातमीचा सविस्तर भाग पुढील भागात.